जातेगाव खूर्द शाळेत धरती आबा बिरसा मुंडा यांची दीडशेवी जयंती आणि जनजाती गौरव दिन उत्साहात साजरा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जातेगाव खूर्द येथील शाळेत धरती आबा बिरसा मुंडा यांची दीडशेवी जयंती तसेच जनजाती गौरव दिन उत- अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी पारंपरिक पोशाख परिधान करून या पवित्र दिवशी एकत्र येत आदिवासी संस्कृतीचा आदर व्यक्त केला. आदिवासी गाण्यांवर विद्यार्थ्यांचे पाय थिरकले, ज्यामुळे सारा परिसर नृत्याच्या तालावर हलला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला हार घालून पूजन करण्यात आलं. यावेळी कृष्णा राऊत सर, केशव लहारे सर आणि कैलाश वाघेरे सर यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनावर माहिती दिली. त्यांच्याबद्दल विद्यार्थ्यांना विचारलेल्या माहितीपूर्ण चर्चेत सर्वजण मंत्रमुग्ध झाले होते. कार्यक्रमाची सांगता माजी पोलीस पाटील लक्ष्मण वाघेरे यांच्या अध्यक्षीय भाषणाने झाली. त्यांनी आदिवासी समाजाच्या योगदानाबद्दल आपले विचार व्यक्त करत या ऐतिहासिक दिवसाचं महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना सांगितलं. या कार्यक्रमानं विद्यार्थ्यांमध्ये आदिवासी इतिहास, संस्कृती आणि त्यांच्या संघर्षाची महत्वाची शिकवण दिली. एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं साजरा केलेला हा दिवस सर्व उपस्थितांसाठी अविस्मरणीय अनुभव ठरला. Twenty four live Maharashtra news प्रतिनिधी शंकर निंबारे, देवडोंगरी, त्र्यंबकेश्वर.